ब्राह्मण.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sachin madanrao Gaikwad, राहणार वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. ही जी आपण बाजरी बघताय तर ही तुर्की बाजरी म्हणून याला ओळखल्या जातं. हिचं साधारण जे कणीस आहे हे जवळपास 2.5 ते 3 फुटापर्यंत हे वाढतं. आणि <clears throat> सरळ सांगायचं झालं तर याची तुम्ही हाईट बघू शकता, ही हायटेड पण आहे. आणि एकरी जर उत्पन्न जर म्हणलं तर हिला जवळपास एक 30 ते 35 क्विंटलपर्यंत आपल्याला कृषी खातं सांगतं की याची इन ॲव्हरेज आहे. पण
फुटवे फुटवे.
याचे जे फुटवे आहे हे फुटवे बघू शकता तुम्ही. रेग्युलर बाजरीपेक्षा याचे साधारण 8 ते 9 फुटवे येतात. आणि मेन म्हणजे किती वारा वावधान आलं ती ही पडणार नाही, हे असं वाण आहे. ॲव्हरेज जर आपण एक शेतकऱ्याच्या हिशोबाने म्हणलं यांनी एकरी 30 क्विंटलचा जरी ॲव्हरेज दिला तरी शेतकऱ्याच्या हिशोबाने हे खूप फायदेशीर आहे. तर जर तुम्हाला ह्या बाजरीच्या वाणाचं जर बी लागत असलं तर तुम्ही बिलकुल माझ्याशी संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 8600860097. तर तुम्हाला हे बियाणं पोस्टाद्वारे किंवा कुरिअरद्वारे घरपोच पण दिल्या जाईल. आणि साधारण जर लागवड जर म्हणली तर तुम्ही याला रब्बीमध्ये पण घेऊ शकता. नोव्हेंबरमध्ये सुद्धा याची पेर करता येते. जूनमध्ये आता हा जो प्लॉट आहे 8 जूनला पेरणी केलेला आहे आणि आता जवळपास 2-2.25 महिने झाले ही पूर्ण फुलाऱ्यामध्ये. आणि प्रत्येक तुम्ही बघून घ्या, जवळपास 2, 2.25, 2.5, 3 फुटापर्यंत याचं कणीस पण वाढलेलं आहे. हे बघून घ्या, कणसात पण लांबी जास्त आहे. तरी पण अजून एकदा जर तुम्हाला जर बियाणं वगैरे लागत असेल तर शेतकरी मित्रांनो, माझा मोबाईल नंबर आहे 8600860097. धन्यवाद.